नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्या मुलाबद्दल जाणून घेत आहोत. अशोक सराफ यांचा मुलगा झाला शिक्षक, या देशात केली नवीन प्रवासाला सुरुवात. कलाकारांची मुलं ही त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत manoranjan क्षेत्राची वाट धरतात असे एक समीकरण तयार झालेलं आहे. bollywood सृष्टीत तर अशा गोष्टी सर्रास पाहिल्या जातात, पण मराठी सृष्टीत काही मंडळी त्याला अपवाद ठरली आहेत. कारण बऱ्याचशा कलाकारांनी त्यांच्या मुलांना आवडत्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी प्रोत्साहन दिलंय. अलका कुबल, शरद पोंक्षे, भरत जाधव यांची मुलं पायलट तसेच डॉक्टर झाले आहेत. त्याच जोडीला अशोक आणि निवेदिता सराफ यांचा मुलगा देखील मराठी इंडस्ट्रीपासून खूप दूर असलेला पाहायला मिळतोय. aniket saraf हा प्रोफेशनल शेफ आहे. सुरुवातीच्या काळात त्याने कलाक्षेत्रात येण्यासाठी प्रयत्न केले होते, मात्र करिअर म्हणून त्यांनी परदेशात शेफ म्हणून नोकरी केली. पण आता अनिकेतनं एका वेगळ्या प्रवासाला सुरुवात केलेली पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी अनिकेत लंडनमध्ये गेला होता. दक्षिण युक्रेनमध्ये असलेल्या ऑक्सफर्ड इंग्लिश सेंटर येथे त्याने एक इंटरव्ह्यू दिला. इंग्लिश या सेकंड लँग्वेजसाठी त्याची टीचर म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. नुकताच त्याने हा जॉब स्वीकारला असून आता अनिकेत शिक्षक म्हणून एक वेगळी ओळख बनवत आहे. अनिकेत उर्फ Nick Saraf हा गेली अनेक वर्ष परदेशात वास्तव्यास आहे. परदेशात राहून त्याने काही नाटकाचं लेखन देखील केलं आहे. याशिवाय नाटकातून त्याने काही भूमिका देखील साकारलेल्या आहेत. अनिकेतला कविता लिहिण्याची देखील आवड आहे. मल्टी टॅलेंटेड असलेल्या अनिकेतने करिअर म्हणून कलाक्षेत्रात गुंतून न राहण्यापेक्षा आता वेगळ्या विषयाची वाट धरलेली आहे. याचा अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांना नक्कीच अभिमान आहे. आई वडील दोघांच्याही अतिशय जवळचा असलेला अनिकेत आता त्याची ही वेगळी ओळख बनवू पाहत आहे. त्याने करिअर म्हणून निवडलेल्या या क्षेत्रात तो नक्कीच यश मिळवेल असा विश्वास आहे. दरम्यान लेखक, दिग्दर्शक, अभिनेता आणि उत्कृष्ट शेफ याशिवाय तो आता शिक्षक म्हणून ओळखला जातोय. ही त्याची नवीन ओळख प्रेक्षकांसाठी नक्कीच आश्चर्यकारक बाब म्हणावी लागेल. अशोक सराफ एका आठवणीबद्दल सांगतात, त्यावेळी अनिकेत खूप लहान होता. जवळ 40,000 रुपये असताना मी काहीच करू शकलो नाही. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ हे मराठी सृष्टीतलं एक लाडकं जोडपं म्हणून परिचयाचं आहे. या जोडीने मराठी सृष्टीला अनेक दर्जेदार चित्रपट दिले. अशोकबरोबर एकत्र काम करताना निवेदिता त्यांच्या प्रेमात पडल्या होत्या. स्वतः पुढाकार घेऊन निवेदिता यांनी अशोक सराफ यांना प्रेमाची कबुली दिली. अशोक सराफ यांच्याशी लग्न झाल्यानंतर निवेदिता यांनी अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला. त्यानंतर मालिका, चित्रपटातून त्यांनी पुनरागमन केलं. दरम्यान निवेदिता सराफ यांनी हंसगामिनी या साड्यांचा ब्रँड सुरू केला होता. त्याचबरोबर निर्मिती संस्था देखील उभारली होती. मात्र एका घटनेत त्यांची निर्मिती संस्था बंद पडली. निवेदिता आणि अशोक सराफ यांना अनिकेत हा एकुलता एक मुलगा. अनिकेत खूप लहान होता त्यावेळचा एक किस्सा अशोक सराफ यांच्यासाठी एक शिकवण देणारा ठरला होता. जवळ 40,000 रुपये असूनही त्यावेळी ते काहीच करू शकत नव्हते. हा माझ्यासाठी एक धडाच होता, याचा किस्सा अशोक सराफ यांनी आपल्या बहुरूपी पुस्तकात सांगितलेला आहे. एकदा कोल्हापूर येथे अंबाबाईच्या दर्शनाला गेले होते. तिथून पुन्हा ते मुंबईला ट्रेनने आले. त्यावेळी अनिकेत खूप लहान होता. त्याला खूप भूक लागली होती म्हणून तो रडत होता. आमच्याजवळ असलेले दूध नासलं होतं म्हणून मग दूध आणण्यासाठी मी ट्रेनमधून खाली उतरलो.
ट्रेन सुटू नये याची भीती असतानाही 5 ट्रॅक ओलांडून मी स्टेशनबाहेर असलेल्या रस्त्यावर गेलो, पण कुठेच दुकान नसल्याने निराश होऊन परत आलो. त्यावेळी माझ्या खिशात 40,000 रुपये होते, पण ते पैसे काहीच कामाचे नव्हते. शेवटी अनिकेतला ग्लुकोज बिस्किट पाण्यात बुडून खाऊ घातलं होतं. पैसा म्हणजे सर्व काही नसतं हे त्यावेळी मला जाणवलं होतं. हा किस्सा आपल्याला एक धडा शिकून गेला असं ते आवर्जून सांगतात. अनिकेतच्या पालनपोषणानंतर निवेदिता यांनी चित्रपटातून पुन्हा एकदा पदार्पण केलं. त्यांच्या प्रत्येक भूमिकेला प्रेक्षकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळाला. सध्या भाग्य दिले तू मला या मालिकेत त्या रत्नमालाची भूमिका साकारत आहेत. सराफ कुटुंबाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. या नवीन प्रवासासाठी अनिकेत सराफ याला मनपूर्वक शुभेच्छा.